मी अशोक शंकर पवार, राहणार ढालेवाडी, तालुका कोटेमुका, जिल्हा सांगली. मी दरवर्षी माझ्या शेतामध्ये मकाचं पीक घेतलं जातं. यावर्षी सजंटा कंपनीचं NK 6540 हे वाण, नवीन वाण घेतलेलं आहे. या वाणाचे कणसाची साईज मोठी आहे आणि ती पूर्ण क्षमतेनं शेवटपर्यंत भरलेलं आहे. आता आपण बघू शकता, या वाणामध्ये दाण्यांची संख्या जास्त आहे आणि बिटी ही लहान आहे. सरासरी जर कणसं काढले तर मोठ्या साईजची, ए साईजची कणसं ह्या वाणामध्ये जास्त मिळाली. आता आपण बघू शकता की आता मका मोडाय आले तरीसुद्धा याचा चारा हिरवा आहे. माझा जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसायाचा धंदा आहे आणि ताटामध्ये गोडीचं प्रमाण जास्त असल्यामुळे जनावर पूर्ण क्षमतेनं चारा खाल्ला जातो जनावरांना. सध्या तुम्हाला दाखवू शकतो की ह्या बाजूला माळरान आहे आणि मी हे माळ 6540 हे नवीन वाण ह्या प्रतीचं आणलेलं आहे. माझे रानाची प्रत एकदम हलकी असताना सुद्धा हे 6540 वाणाचे कणसाची साईज आणि पीक अति उत्तम आलेलं आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की सजंटा कंपनीचं नवीन NK 6540 हे वाण देऊन चांगले उत्पन्न घ्यावे.